जितनी प्यारी आंखें, जितनी प्यारी आंखें, हल हल आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया है।
हात धरायचा का रे बाबा?
सोडायला त्याला.
अरे तुझ्या आमची नाही ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं. अचानक आला ना आला त्यांना बाण मुलीच्या हाताला धरलं.
हा
अरे धरून धरलं पण चुकीच्या जागेवर धरलं.
मग मी काय करू?
जागा माहित नाही ना, मग मी सांगते तिथे धर पहिले हात सोड.
नाही. हा सोडला.
सोडला अंदर
हो. हे काय धरायला लावते
हा धरणं
अगं तो नाही आवडीत त्याला का?
हा नाही आवडणार. हा चमड्याचा आहे ना, कातडे.
आणि हो
कोण आहे रे तू?
म्हातारे?
हा
तुम्ही कुठे निघालात? कोणाच्या कुमाने? अगं तुमच्या नवऱ्याचा बनवलं या ठिकाणी उभा आहे.
मावशे!
आल्या हो.
अय गाणं म्हणशील का?
मग का बरं भोंगा करताय?
तो काय म्हणला?
काय म्हणतोय?
नवरा डबल नवरा म्हणजे नातून आपला आला कोणती हो?
हा तुला एवढं ना आता कळत नाही.
नाही करत नाही.
अगं वेडी, आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा.
हा हा या आणि या.
तुला मावशीचा पोरगा दिसतोय का?
मला माहितीये का मग?
या ठिकाणी मी एकटा नाहीये, माझ्या सोबत नऊ लक्ष गडी गोपाळ आहेत.
बाय बोलू नको.
काय म्हणला का?
तो काय एकटाय का?
हा
त्याच्या बरोबर नऊ लक्ष गडी पोचाळे.
ए बोतळे बोतळ म्हणला का तो?
काय म्हणला?
अगं नऊ लक्ष इकडे गोपाल म्हणतोय, आल्यापासून एकटाच बरोबर करतोय.
हा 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 बरोबर.
त्याला विचार बाकीचे कुठे म्हणाव.
का रे नऊ लक्ष गडी गोपाळ म्हणतो,
हा
हा
हो.
तू तर एकटाच, मग बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे अगं बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले, लपून.
अगं काय लपले
हे जरी असतील ना,
ए हे जणे गेले शूरवीर लढावे लढाऊ.
मग काय लपले? तुझे गडी गोपाळ लढावे.
हा मग
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी काय अशा पडावे?
सांगायला सांग.
या सुद्धा शूरवीर लढावे.
लढाई लढाई
आम्ही हत्यारबंद आहेत.
जाऊ दे काय, नको बोलू, जाऊ दे.
काय जाऊ देऊ काय?
त्याचा हातेर बंद आहे.
ए काय विचार ग तुझे?
तो म्हणला ना,
अगं पूर्ण तयार तो का बघ म्हणजे साहित्य नाही त्याला म्हणतो हत्यार पण.
हा म्हणजे काय काय आणलं?
हा
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्ती आणि तेवढंच नाही का
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्ती. मग केवढं आहे आणखी काय काय
अय काय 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 काय
लांबून फेकून मारणारा भाला भाला.
भालाय.
मग
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी बिन हातेरे?
सांगेल
काय यांच्याकडे?
अरे यांच्याजवळ सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
झाले कामाची
तू जर भाला फेकून मारला काही कोण ढाल पुढे केली
मारला रे मारला.
ए, काय करते तू?
मारामारी.
अगं अशी नाही करती, असा भाला वरण मारतो की तू
ह. समजा आला भाला.
असं नाही मारे, असं मारतोय.
हा
मग आपण मारता मला ढाल कशी उचलतो?
कशी
अशी घेऊन अशी साईडला करतो अशी.
काय काय ढाली जड राहत्या पोरी उचलत नाही, अवकाळ करून उचलावं लागतं.
जा उचल कशी.
ढाली ढाली
अगं काय तुमच्या ढालीच्या बडाई मारतोय, एका भाल्यामध्ये तुमच्या ढालीचे गिलचे गिलचे होऊन जाणार.
नाही गाड्या, मग तुला आपल्या ढालीचा इतिहासच माहिती नाही.
अगं याला म्हणा रात्रीची गोष्ट जर ऐकली ना इथनं पळून जाशील.
अरे वेडा,
रात्रीची गोष्ट सांग.
हा
रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर तेरा हजार भाला पडला का ग?
तेरा हजार भाला पडून तुकडं उडले नाही तुकडा.
हा
तुकडा म्हणते भाऊ, असं फोतरू उडाला नाही फोतरू.
हा
आणि तू भाल्याचं कौतुक करतो.
हो
समजा पहिला भाला तू हसत खेळत मारशील
मारला.
मारणार मार.
आहे की नाही?
हो
लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील.
हा हा
तो पण मारला.
पण तिसरा भाला मारायला गेला ना आप्पा, तुझा भाला असं तोंड टाकून दे.
हा
तू कोण आहे ते सांग.
ओळख पाहिजे.
हो
तुझ्या तुझ्या संपूर्ण मुलींना सांग, खांद्यावरचा पदर हा डोक्यावरती घ्या म्हणा.
घ्यावा घ्यावा घ्यावा
चला मुल्या हो,
या या खेडीमॅनला सांग, चला घ्या हुशार मुलींनो.
चला घ्या.
ह्या जर अशा आहे तर तू कशी असेल? हा घे, तू पण डोक्यावर पदर घे.
हेड मास्तरी ना शेत पोरी कशा असतील?
मग मी तेच म्हणतोय, घ्या ताई घ्या.
घे. ए ए भावाने, अगं अगं केंद्र
चार हप्ते झाले केंद्र बंद पडेल.
अरे टीव्ही टीव्ही नाही
अगं बाई, परवा दिवशी वायरी सगळ्या उंदरांनी तोडून टाकल्या.
तो नाही, टीव्ही जा पूर्ण भारत बघतोय, खाली मोकळं दुकान आहे.
कसं काय बघल म्हणजे मी एवढी बिनसुदी आहे का? खरं सांग आता, एवढा येड्यापुरी लवकर सांगायचं ना.
किती लवकर सांगा तुला.
तरी मी म्हणले मला या काय की गार हवा का लागली.
ए गारवे, त्याला मला कोणी विचार होय.
ए कोण आहे रे तू?
हा मी तुला माझी ओळख दाखवतो, पण डोक्यावर पदर घे ना. कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया है.
हल हल
वाह मेरी बुलबुल.
बुलबुल नाही.
ए, मैं बुलबुल नहीं है.
हा. मग कोण है?
बुलबुलिया है.
घे डोक्यावर पदर घे.
थारो बुलबुल हेरो. घेतला पदर.
वसुदेव सुतम देव कैसा जानो मर्दाना. वसुदेव सुतम देव कैसा जानो मर्दाना.